Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
iyatta navvi
विषय राज्यशास्त्र,
प्रकरण नंबर सहावे, प्रकरणाचं नाव आहे
आंतरराष्ट्रीय समस्या.
आंतरराष्ट्रीय समस्या. या प्रकरणाच्या खाली पान नंबर शहाण्णव वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे आणि उपक्रम पण आलेला आहे, तर उपक्रमसह सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा.
तर आपल्याला एक नंबर दिलेला आहे.
पुढीलपैकी कोणती समस्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे?
तर यापैकी आंतरराष्ट्रीय स्वरूपा स्वरूपाची समस्या आहे निर्वासितांचे प्रश्न. दोन नंबर दिलेला आहे.
पुढीलपैकी कोणत्या हक्काचा समावेश मानवी हक्कांमध्ये होत नाही?
तर यापैकी माहितीचा अधिकार हा जो हक्क आहे तर याचा समावेश मानवी हक्कांमध्ये होत नाही. आणि तीन नंबर दिलेला आहे.
पुढीलपैकी कोणता दिन आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा केला जातो?
तर आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा केला जाणारा दिन आहे वसुंधरा दिन. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
पुढील विधाने चूक का बरोबर हे सकारण स्पष्ट करा.
तर सकारण स्पष्ट करण्यासाठी आपल्याला दोन उपप्रश्न दिलेले आहे. तर पैकी एक नंबर आहे.
पर्यावरणीय ऱ्हासावर उपाययोजना शोधण्यासाठी सर्व राष्ट्रांनी सहकार्य करणे गरजेचे आहे.
तर हे विधान अगदी बरोबर आहे. तर याचं कारण आहे पर्यावरणीय समस्या राजकीय सीमेवर मर्यादित नाहीत. औद्योगिकीकरणामुळे सर्व देशांचे वातावरण प्रदूषित होत आहे. ओझोनचा ओझोनचा थर कमी होणे, हिमनदी वितळणे, जंगलतोड, वाळवंटीकरण आणि समुद्र पातळीवरील वाढ यासारख्या समस्या सर्व देशांवर परिणाम करतात. या समस्यांना कुठलीही सीमेची मर्यादा नाही. म्हणून प्रभावी उपाययोजना शोधण्यासाठी सर्व देशांनी पर्यावरणीय अजेंडावर एकत्र काम करणे आवश्यक आहे. म्हणून हे विधान बरोबर आहे. यानंतर दोन नंबर दिलेला आहे.
निर्वासितांना आश्रय देण्यास राष्ट्रे तयार होतात.
तर हे विधान चूक आहे. तर याचं कारण आहे निर्वासितांची संख्या वाढल्यामुळे राष्ट्रावरचा बोजा अधिक वाढतो, जीवनावश्यक वस्तूंची टंचाई निर्माण होते, गुन्हेगारीचे प्रमाण वाढते, महागाई वाढते, स्थानिकांच्या नोकऱ्यावर गदा येते आणि शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून अशा अनेक समस्या निर्माण होतात. त्यामुळे निर्वासितांना आश्रय देण्यास अनेक राष्ट्रे तयार होत नाही. म्हणून हे विधान चूक आहे.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
पुढील संकल्पना स्पष्ट करा.
आपल्याला तीन संकल्पना स्पष्ट करायच्या आहेत. तर पैकी एक नंबर आहे
मानवी हक्क,
तर मानवी हक्क. मानवी हक्क म्हणजे माणूस म्हणून आणि समाजाचा एक घटक म्हणून जगण्यासाठी आवश्यक असलेले हक्क होय. अमेरिकन आणि फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या मानवी हक्कांचा पुरस्कार करण्यात आला होता. या हक्कांची पूर्तता करण्यासाठी लोकशाही शासन असणे गरजेचे आहे या विचाराला बळ मिळाले. मानवी हक्कांमध्ये जीविताचा हक्क, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या प्रमुख हक्कांचा समावेश होतो. हे हक्क मूलभूत असतात. हे हक्क सर्वांना प्राप्त होतील हे बघणे राज्याची जबाबदारी असते. मानवी हक्कांना आता जागतिक जागतिक स्वरूप प्राप्त झाले आहे. यानंतर आपल्याला दोन नंबर दिलेला आहे
पर्यावरणीय ऱ्हास.
तर पर्यावरणीय ऱ्हास, वनस्पती व प्राणी यांच्या प्रजाती नष्ट होणे, मातीचा कस कमी होणे, पाण्याची टंचाई, पावसाचे प्रमाण कमी जास्त होणे, तापमान वाढ, नद्या तलाव आटणे, नद्या व समुद्राचे प्रदूषण, नवीन रोगांची निर्मिती, आम्लपर्जन्य, ओझोनच्या थराचे विरळ होणे या सर्वांमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. पर्यावरणीय ऱ्हासाचे दुष्परिणाम हे विशिष्ट राष्ट्रांपुरतेच मर्यादित न राहता त्यांच्या दीर्घकालीन परिणामामुळे त्या प्रश्नांना जागतिक स्वरूप प्राप्त होते. यानंतर तीन नंबरची संकल्पना स्पष्ट करायची आहे.
दहशतवाद.
राजकीय उद्दिष्टे साध्य करण्यासाठी सर्वसामान्य आणि निरपराध नागरिक व्यवस्थेच्या विरोधात हिंसेचा वापर करणे किंवा तशी धमकी देणे आणि त्या योगे समाजामध्ये भीती आणि दहशत पसरवणे याला दहशतवाद असे म्हणतात. दहशतवाद म्हणजे संघटित आणि नियोजनबद्ध पद्धतीने केलेली हिंसा होय. वाढत्या दहशतवादामुळे देशाच्या बाह्य सुरक्षेबरोबरच अंतर्गत सुरक्षेला देखील धो धोका निर्माण होतो. दहशतवाद ही जागतिक समस्या बनली आहे. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करा.
आपल्याला पर्यावरणीय ऱ्हास, त्याची कारणे लिहायची आहे, त्याचे दृश्य परिणाम आपल्याला या ठिकाणी चार परिणाम लिहायचे आहे आणि त्यावर उपाययोजना देखील आपल्याला चार सांगायच्या आहे. तर पर्यावरणीय ऱ्हासाचे कारणे, दुष्परिणाम आणि उपाययोजना आपल्याला चार चार या पद्धतीने सांगता येईल.
यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा.
तर आपल्याला या ठिकाणी दोन उपप्रश्न दिलेले आहे. तर पैकी एक नंबर आहे
मानवी हक्क प्रस्थापित करण्यातील भारताची भूमिका स्पष्ट करा.
मानवी हक्क प्रस्थापित करण्यातील भारताची भूमिका. भारतीय संविधानात मानवी हक्कांना मूलभूत हक्कांचे स्थान देण्यात आले आहे. भारतीय संविधानातील मूलभूत हक्कांबरोबरच दुर्बल घटक, स्त्रिया, अल्पसंख्याक यांच्या संरक्षणाची जबाबदारी शासनावर आहे. एकोणावीसशे तेरा मध्ये मानवी हक्क संरक्षण कायदा करण्यात आला. या कायद्याअंतर्गत राष्ट्रीय मानवी हक्क आयोग व राज्य मानवी हक्क आयोग स्थापन करण्यात आले आहे. मानवी हक्कांचे उल्लंघन झाल्यास त्यासंबंधी तक्रारीची दखल घेणे आणि त्याबाबत योग्य कारवाई करणे ही मानवी हक्क आयोगाची जबाबदारी आहे. यानंतर आपल्याला दोन नंबर दिलेला आहे
दहशतवादामुळे काय परिणाम होतात हे सांगून दहशतवादाला आळा घालण्यासाठी उपाय सुचवा.
दहशतवादामुळे झालेले परिणाम आणि त्याच्यावरचे उपाय आपण पुढे देऊ. तर हे आहे दहशतवादामुळे निर्माण झालेले परिणाम, सात परिणाम या ठिकाणी मी दिलेले आहे. यानंतर आपल्याला उपाययोजना या ठिकाणी अशा सांगता येईल. दहशतवादाला आळा घालण्यासाठी उपाय ते पण सात दिलेले आहेत. आणि यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी दिलेला आहे उपक्रम. उपक्रम मध्ये आपल्याला चार प्रश्न दिलेले आहे, चार उपक्रम लिहायचे आहे. तर पैकी एक नंबर आहे
राज्य बाल हक्क आयोगाची माहिती शिक्षकांच्या मदतीने मिळवा.
तर राज्य बाल हक्क आयोगाची माहिती आपल्याला शिक्षकांच्या मदतीने मिळवायची आहे. तर आता या ठिकाणी मी तुम्हाला ती माहिती अशा पद्धतीने देतोय. यानंतर अजूनही ही माहिती आपल्याला पुढे देता येईल. तर या पद्धतीने आपल्याला पुढे अशी माहिती देता येईल. यानंतर आपल्याला उपक्रम मध्ये दोन नंबरचा प्रश्न दिलेला आहे. चीनमधील चिमणी मारो आंदोलन आणि भारतातील चिपको आंदोलन याची तुम्हाला माहिती मिळवायची आहे. तर ती माहिती आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. चीनमधील चिमणी मारो आंदोलन, त्याची पार्श्वभूमी, कार्यक्रम, परिणाम या ठिकाणी आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल.
यानंतर आपल्याला याच खालील भारतातील चिपको आंदोलन, त्याचा कालावधी, पार्श्वभूमी, कार्यक्रम, परिणाम. आता या दोन्ही चळवळीमध्ये दोन्ही चळवळीमधील साम्य आपल्याला या पद्धतीने लिहिता येईल आणि दोन्ही चळवळीमधील फरक आपल्याला या पद्धतीने या उपक्रममध्ये सांगता येईल किंवा लिहिता येईल. यानंतर उपक्रममध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
मोठ्या धरणामुळे समस्या निर्माण होतात का? तुमचे मत लिहा.
मोठ्या धरणांमुळे समस्या निर्माण होतात का? तुमचं मत आता तुम्ही या मताशी सहमत असालच असं नाहीये, तुमचं मत या ठिकाणी वेगळं असू शकतो, परंतु एक नमुना दाखल मी तुम्हाला उत्तर देत आहे, तर ते उत्तर तुम्ही उपक्रममध्ये या पद्धतीने देऊ शकता. अजूनही आपल्याला या ठिकाणी पुढे उत्तर दिलेलं आहे. निष्कर्ष. यानंतर उपक्रममध्ये सगळ्यात शेवटी चार नंबरचा प्रश्न दिलेला आहे.
शाळेत साजरा झालेल्या वसुंधरा दिनाचा अहवाल लिहा.
तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये झालेला वसुंधरा दिनाचा जो आंतरराष्ट्रीय दिन आहे तर त्या दिनाचा तुम्हाला अहवाल लिहायचा आहे. तर तो अहवाल तुम्हाला या ठिकाणी थोडीफार माहिती तुम्हाला भरावं लागणार आहे. तुमच्या शाळेचं नाव मला माहीत नाही तर या ठिकाणी रिकामं ठेवलेलं आहे, तुमच्या शाळेचं नाव लिहा. या ठिकाणी अजून जी थोडीफार काय माहिती आहे, तुमचे मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापिका यांचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. थोडीफार माहिती तुम्हाला या ठिकाणी दिनांक वगैरे जे असेल तर ती तुम्हाला थोडीशी चेंज करायची आहे. या पद्धतीनं जो अहवाल आहे तर तो अहवाल तुम्ही साजरा करू शकता, सादर करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा आणि जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला तर भेटूया तुमच्या वर्गाच्या दुसऱ्या विषयाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.